करू शकलो नाही, पैसे मिळाले नाहीत, काही झालं नाही. असंच आला, कार्ड बंद पडलं, ओ टी पी मागितला, ओ टी पी दिला, संपलं, सगळं जुळालं म्हणला. तर आज तो म्हणला, मॅडम तुम्ही दिला कसा नाही ओ टी पी? मी म्हटलं आपण शक्यतो म्हटलं वाचतो आजकाल सगळ्या गोष्टी, तर त्यामुळे मी करत. मग तो म्हणला आणि एक गोष्ट आहे, आता उठ सूट सगळीकडे लिंक एक यायला लागलीत, कळलं का? तर त्याच्यामध्ये हल्ली <clears throat> जातीविरुद्ध वगैरे सुद्धा लिंक यायला लागलीत की हे बिल पास करायचं असेल तर एवढ्या लिंकला तुम्ही हे करा, हं ते सुद्धा करू नका म्हटला. बिल पास करायला आपल्या लोकांचा काही संबंध नाही म्हटला, ते वरच्या लेवलवर करत असतात ते, तुम्ही लिंकवर हे करायची काय गरज आहे? तो म्हणला हे हॅकर्स लोक हे लिंक क्रिएट करत असतात आणि माणसं अशी पॅनिक होतात आणि ते लिंकला क्लि हे करतात. आता समाजाविरुद्ध किंवा जातीविरुद्ध किंवा असं काहीतरी विशिष्ट समाजाविरुद्ध वगैरे येतातच की मेसेजेस, आणि माणूस लगेचच पॅनिक होतोय आणि त्या लिंकला हे देतोय की नाही बाबा मी मत एक घालून ठेवलं, वोटिंग करून ठेवलं तर मग कदाचित कायदा बदलेल वगैरे वगैरे वाटतं लोकांना, ते सुद्धा नाही म्हणला मॅडम करायचं, हे तो म्हणाला. आणि एक गोष्ट त्याने मला सांगितली की हल्ली बरेच जण म्हणतात की नाही की असं असं अनोळखी असेल की समजा असं असं आमचा एका भाचा आहे, त्याला अशी मेडिकल हे पाहिजे आहे.